खंडनाळ ता.जत जि.सांगली येथील खून प्रकरणातील आरोपी जेरबंद, उमदी पोलिसांची दमदार कामगिरी. जत तालुक्यातील खंडनाळ ता.जत जि.सांगली येथे नातेवाईकांना भेटण्यास गेलेल्या महिलेचा घरापासून जवळच असलेल्या विहिरीत मृतदेह आढळून आला. इंदुमती पांडुरंग बिराजदार, वय वर्षे चाळीस, राहणार खंडनाळ असे त्यांचे नाव असून त्यांचा आर्थिक व्यवहारातून खून केला असल्याची कबुली संशयित आरोपी तम्मा श्रीमंत कुलाळ, वय वर्षे एक्केचाळीस, व्यवसाय ऊसतोड, राहणार खंडनाळ यांनी उमदी पोलिसांना दिली असून उमदी पोलिसांनी त्यांना शिताफीने अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी: मयत इंदू पांडुरंग बिराजदार हिने आरोपी तम्मा श्रीमंत कुलाळ यांच्याकडून चार लाख रुपये उसने पैसे घेतले होते, परंतु ते परत दिले नाहीत म्हणून संशयित आरोपी तम्मा श्रीमंत कुलाळ याने मयत इंदू पांडुरंग बिराजदार हीस डोक्यात मारून बेशुद्ध झाल्यावर विहिरीच्या पाण्यात टाकून तिचा खून केला होता. गुन्ह्याबाबत माहिती प्राप्त होताच उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी तपास पथक नेमून योग्य त्या सूचना देऊन आरोपीबाबत माहिती घेऊन त्यांची शोध पथके रवाना केली होती. यानंतर या आरोपीला कर्नाटकामध्ये ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी तपास केला असता आरोपी सदरचा गुन्हा कबूल केला. आरोपीने यातील मैतास एकूण चार लाख रुपये उसने दिले होते. ते पैसे परत करत नसल्याने आरोपी याने मयत इंदू पांडुरंग बिराजदार हिची डोक्यात मारून विहिरीच्या पाण्यात टाकून तिचा खून केला असल्याने आरोपीने कबूल केले असून आरोपीस जत न्यायालयासमोर उभे केले असता त्याला सात दिवस पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याबाबत उमदी पोलीस अधिक तपास करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.